दिगे यांना अभिवादन करून आमदार महेंद्र थोरवे यांच्या या मतदारसंघामध्ये विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री शिवसेना चे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी साहेब व्यासपीठावर उपस्थित आमदार शेठ गोगावले आमदार महेंद्र शेठ थोरवे आमदार महेंद्र शेठ दळवी आमदार सदा सरवणकर हरिभक्त परायण राणे महाराज हरिभक्त परायण रामदास महाराज पाटील हरिभक्त परायण जाधव महाराज हरिभक्त परायण देशमुख महाराज उपस्थित सर्वच सांप्रदाय क्षेत्रातील मान्यवर शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख संतोष बोईल संपर्क प्रमुख विजय भाऊ पाटील सर्व तालुका प्रमुख महिला गाडीच्या प्रमुख युवा सेनेचे प्रमुख आरप्याचे जिल्हा प्रमुख नरेंद्र गायकवाड राहुल डाळीमकर उपस्थित सर्व या कर्जत खालापूर तालुक्यातील आलेले सर्व शिवसैनिक या कर्जत नगरीतील सर्व नागरिक बंधू भगिनी पत्रकार मित्र महेरवे यांच्या नेतृत्वाखाली एक ऐतिहासिक सभा आज या कर्जत मध्ये होते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये सत्तांतर झाल्यानंतर एक भरीव निधी कर्जत तालुका खालापूर तालुक्याच्या विकासासाठी आला आणि त्याचा सुतवाद आमदार महेंद्रशेठ थोरवे यांनी आपल्या भाषणामध्ये केलेले नानासाहेब धर्मांधिकारी प्रवेशद्वार याचं लोकार्पण झालं छत्रपती धर्मवीर राजा यांच्या पुतळ्याचं लोकार्पण झालं आणि हे होत असताना अनेक विकास कामांच्या बाबतीमध्ये मान्य महेंद्रशेठ थोरवे यांनी या ठिकाणी आपलं वक्तव्य केलेलं आहे तर या संपूर्ण रायगडचा कायापालट करणारे हे तिन्ही आमदार या व्यासपीठावर आहेत सर्वाधिक राज्य सरकारचा निधी महेंद्र शेठ तोरवे महेंद्र शेठ गोगावले यांनी रायगड मध्ये आणलेला आहे आणि या, या कोकणच्या पट्ट्याचा विकास करण्याचा घाट या तिन्ही आमदारांनी घातलेला आहे आणि म्हणून कदाचित दुसऱ्या पक्षाचे आमदार असतील दुसऱ्या पक्षाचे नेते असतील ते मनामध्ये काही एखादी बाब ठेवून ्वेषा कुठे कुठं बोलत असल आणि म्हणून महेंद्र शेठला सांगतो कुणी काय बोलत असल कुणी काय म्हणत असल या जनतेला फक्त विकास पाहिजे या जनतेला फक्त आपल्या परिसराच्या विकासामध्ये रस आहे आणि म्हणून कोण बोलतय कोण काय करतंय याकडे दुर्लक्ष करून या, दुर या परिसरामध्ये विकासात्मक काम करण्याचा जो ध्यास आपण घेतलेला आहे त्याला माननीय मुख्यमंत्र्यांचा आपल्याला पाठिंबा आहे आणि या माध्यमातून मा आपल्याला एक चांगलं काम या परिसरात आपल्याला करायचंय मी खास करून आदरणीय मुख्यमंत्र्यांना सांगेल की कर्जत तालुक्यामध्ये आदिवासी प्रामुख्यानं भाग आहे केंद्र सरकारच्या जल जीवन मिशनच्या अंतर्गत आपल्याला राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारकडे निधी मिळालेला आहे पण बराचसा निधी तो खर्च येत नाही मी तुंगीला खास करून ज्या ठिकाणी सत्तर वर्षानंतर स्वातंत्र्यानंतर रस्ता आणि लाईट पोचली नव्हती त्या ठिकाणी लाईट पोचवण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून आदिवासी भागामध्ये जिथं लोकवस्ती कमी आहे त्या ठिकाणी परवानगी आवश्यक आहे आपल्या नेतृत्वाखाली एक राज्य सरकारची बैठक घेऊन त्या भागातील गरीब माणसाला आदिवासी माणसाला न्याय देण्याची भूमिका देखील करावी त्याचबरोबर उल्हास नदीचा डीपीआर हा कल्याणच्या पुढे मंजूर झालेला आहे उल्हास नदीचा उगम हा कर्जत तालुक्यापासून होतोय त्या उल्हास नदीचा कर्जत तालुक्यापासून डीपीआर मंजूर करून त्याला केंद्र सरकारची जर मंजुरी मिळाली तर ही नदी पूर्णपणे स्वच्छ होईल कालच सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी पुण्याच्या माझ्या पुण्याच्या मतदारसंघामध्ये जाहीर सभेमध्ये सुतोवाच केलेले खास करून वारकरी संप्रदाय मोठा या ठिकाणी जो आळंदीला पायी जातो जो आळंदीला वारीच्या माध्यमातून जातो आणि इंद्रायणी नदीचं पावित्र राखण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून कोण करत असेल तर सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब यांनी डीपीआर केंद्र सरकारकडे पाठवलेलं आहे उगमापासून मावळ तालुक्यामध्ये इंद्रायणी नदीचा उगम होतो त्या उगमापासून देहू श्रीक्षेत्र देहू आळंदी पर्यंत संपूर्ण नदी स्वच्छ करण्याचा प्रयत्न मान्य मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे आणि म्हणून संप्रदाय क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांना सांगतो अनेक वेळा आपण मान्य राज्यकर्ते म्हणून त्यांना आपण सांगतो पण इथून अगोदरच्या कुठल्याही राज्यकर्त्यांनी तो ध्यास घेतला नव्हता तो प्रयत्न केला नव्हता मान्य मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब उद्योग मंत्री सन्मान्य आपले रायगडचे सुपुत्र यांनी देखील खूप प्रयत्न करून त्यामध्ये सहभाग दाखवलेला आहे आणि म्हणून इंडस्ट्रीच्या संपूर्ण भागामध्ये उद्योग विभागाच्या एमआयडीसीच्या माध्यमातून पूर्णपणे टी बी करण्याचा देखील प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे या संपूर्ण परिसरामध्ये काम करत असताना कर्जतच्या रेल्वे जोडणारा रस्त्याला एम एम टीच्या साहेब आपण मान्य केलेलं आहे त्याचा उल्लेख देखील आता महेंद्र शेटनी केलेला आहे आपण जर ते काम केलं तर या कर्जत पासून भिसेगावला जोडणारा एक नवीन मार्ग होईल ते काम गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे त्याला चालना देण्याचं काम आपण करावं एवढी मागणी या ठिकाणी करतो शिवसेना पक्षाच्या माध्यमातून बाळासाहेबांचे विचार या सर्व संपूर्ण राज्यामध्ये पोहोचवण्याचं काम आदरणीय शिंदे साहेब करतात तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सगळेजण या परिसरातले शिवसैनिक या परिसरातले सगळे पदाधिकारी लोकप्रतिनिधी सातत्यानं आम्ही तुमच्या खांद्याला खांद्याला लावून काम करतोय येणाऱ्या सगळ्या कालावधीमध्ये कोणत्याही निवडणूक असू किंवा निवडणूक नसू या परिसरातील सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी आम्ही सातत्यानं झगडत राहू प्रयत्न करत राहू येणाऱ्या कालावधीमध्ये तुमच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये शेतकरी दुबळा माणसाला न्याय देण्याची भूमिका घेतात एका प्रश्न एका गोष्टीचा उल्लेख करून मी माझं भाषण थांबवणारे काल मान्य शिंदे साहेब मराठी नाट्य परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी चिंचवडला होते एक महिला भगिनी की जिचं घर घाण ठेवलेलं होतं आणि तिला राहायला घर नव्हतं पैसे नव्हते आणि घाण ठेवलेलं घर तिला मिळत नव्हतं त्या महिला भगिनीना तात्काळ त्या ठिकाणी मागणी केल्यानंतर तीन लाख रुपये देऊन तिला तिचं हक्काचं घर तिच्या नावावर करण्याचं काम काल करण्यात आलेले आणि म्हणून सर्वसामान्य गरीब माणसाचा हा एक मुख्यमंत्री म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं म्हणून मुख्यमंत्री महोदय आपण या लोकार्पण सोहळ्याच्या माध्यमातून या कर्जत मध्ये आला या कर्जत खालापूरच्या विकासामध्ये आमदार महेंद्र शेठ सोर्वे यांचा सिंहाचा वाटा आहे या परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेली कामं गेल्या अनेक वर्षापासून शासकीय न झालेली कामं अनेक योजना मार्गी लावण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून मान्य बरशेठ गोगोले सांगत होते की आपण बोलत असताना तुम्ही दोघं एकत्र आहात आम्ही दोघं एकत्रच आहे त्याबद्दल कुणी बोलण्याचं काही कारण नाही येणाऱ्या कालावधीमध्ये देखील येणारी लोकसभा असू विधानसभा असू या मतदारसंघावरती शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली भगवा ध्वज नक्कीच फडकत राहील एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र